केंद्रातल्या मोदी सरकारनं महत्त्वाच्या शहरांच्या नामांतराचा धडाका लावला. त्यानंतर महायुती सरकारनं सुद्धा महाराष्ट्रातल्या औरंगाबाद, उस्मानाबाद, अहमदनगर या 3 जिल्ह्यांचं नामांतर केलं. आता या यादीमध्ये पुण्याचं नावही जोडलं जाण्याची शक्यता आहे. पुणे शहराचं नाही, पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्याची मागणी होते. पण आता प्रश्न असा आहे की नाव द्यायचं कुणाचं? कारण पुणे तिथे काय उणे या नियमानं पुणेकरांनी सध्या तरी 3 नावं सुचवली आहेत. आता या 3 नावांमधून एका नावाची निवड करायची तर वाद होणार. त्यामुळं हा वाद ओढवून घ्यायचा की आहे ती परिस्थिती कायम ठेवायची, हा प्रश्न आहे.
पुणे रेल्वे स्थानक अनेक महत्त्वाच्या शहरांमधल्या रेल्वे स्थानकांसारखंच सतत गजबजलेलं, गोंगाटात वावरणारं, स्मार्ट सिटीमधलं पण अजिबात स्मार्ट नसणारं. मेट्रो स्थानकांचा चकचकीतपणा पाहिल्यानंतर तर या स्थानकाचं जुनेपण आता आणखी उठून दिसतं. पण राजकीय नेत्यांच्या नजरेत मात्र ही स्थानकं म्हणजे अस्मितेचीच प्रतीक आहे. या स्थानकांमध्ये सुविधा आहेत की नाहीत याबाबत फारशी चिंता नसते, पण या स्थानकांना नाव कोणतं द्यावं यावरून वाद घालणं हा आपल्या नेत्यांचा आवडता उद्योग. पुणे स्थानकाच्या बाबतीत तोच उद्योग पुन्हा सुरू झालाय. सुरुवात केली ती भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णींनी.
की पुणे रेल्वे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं अशा प्रकारची मागणी ही पुण्यातल्या अनेक संघटनांनी वेळोवेळी केलेली आहे. मी सुद्धा आज त्याचा पुनरुच्चार आजच्या मीटिंगमध्ये केला. IT hub आहे, एज्युकेशनल हब आहे, असं असताना सुद्धा या ठिकाणच्या ज्या काही सांस्कृतिक इतिहासाच्या ज्या काही पाऊलखुणा आहेत त्या पुणे रेल्वे स्टेशनवर दिसल्या पाहिजेत याची आवर्जून मागणी म्हणजे आता जे काही त्याचा जीर्णोद्धार होणार आहे किंवा रिनोव्हेशन होणार आहे यासाठी व्हावी अशा प्रकारची मी मागणी केली.
आता मेधा कुलकर्णी यांनी बाजीराव पेशव्यांचं नाव पुढे आणताच बाकीही सगळेच पुढे सरसावले. श्रीमंत कोकाटेंनी बाजीराव पेशव्यांच्या नावाला थेट विरोध केला आणि पुणे स्टेशनला राजमाता जिजाऊंचं नाव देण्याची मागणी केली.
राजमाता जिजाऊ आपल्या सुपुत्राला म्हणजे छत्रपती शिवाजीराजांनी घेऊन पुण्यात आल्या आणि या ठिकाणी सोन्याचा नांगर फिरवला, परागंदा झालेल्या लोकांच्या प्रजेच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण केला. म्हणजे बेचिराग झालेलं पुणे शहर वसवण्याचं ऐतिहासिक काम राजमाता जिजाऊने केलेलं आहे. आज पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे, देशातील शैक्षणिक केंद्र आहे, जागतिक रीतीचं IT centre आहे. हा पुण्याचा जो काही कायापालट झालेला आहे त्या पाठीमागं फक्त आणि फक्त राजमाता जिजाऊ आहेत. त्यामुळे पुणे स्टेशनला राजमाता जिजाऊ यांचंच नाव देणं संयुक्तिक ठरेल.
बाजीराव पेशवे आणि राजमाता जिजाऊ यांची नावं पुढं आल्यावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि संभाजी ब्रिगेड ही मैदानात उतरली. त्यांनी पुणे स्थानकाला महात्मा फुलेंचं नाव देण्याची मागणी केली.
महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यामध्ये स्त्री शिक्षणासाठी लढा दिला, तोही यशस्वी, आणि पुण्यात पहिल्यांदा मुलींसाठी शाळा काढली. तसेच ज्या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्या चुकीच्या रूढी आणि परंपरा होत्या याला सुद्धा विरोध केला, हे सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळे आमची स्पष्ट मागणी आहे की पुण्याच्या रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देऊ नये. पुण्याच्या रेल्वे स्थानकाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचेच नाव देण्यात यावे.
मुंबईनंतर पुणे हे महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. शैक्षणिक संस्था आणि IT इंडस्ट्रीजमुळे पुण्याला नवी ओळख मिळाली आहे. पण गेल्या काही वर्षात पुण्याची अनिर्बंध वाढ झाली आहे आणि त्याचा प्रचंड फटका बसलाय तो पुण्याच्या वाहतुकीला. पुण्याची अंतर्गत रेल्वे सुविधा ही अत्यंत तोकडी असल्यानं पुणेकरांना रस्ते मार्गानंच प्रवास करावा लागतो. त्यामुळे वाहतूक कोंडी, प्रवासाला लागणारा प्रचंड वेळ हे पुणेकरांचं रोजचंच दुखणं बनलंय. त्यामुळे रेल्वे आणि मेट्रो सुविधा या जास्तीत जास्त बळकट व्हायला हव्यात, पण त्याकडे लक्ष द्यायला राजकीय नेत्यांना वेळ नाहीये.
पुण्याचा विकास करणं गरजेचं आहे. सध्या आता जे विषय चालला आहे मेघा कुलकर्णी ताईचा, जे खासदार आहेत पुण्याच्या, ह्यांनी पुण्याचा विकास करण्यासाठी लक्ष देणे गरजेचं आहे. ते नामांतर बदली करून पुण्याच्या एवढं पुणे नाव एवढं छान नाव आहे, ते नाव बदली करून जर जातीवादी विष पेरलं जात असेल तर हे चुकीचं आहे.
नामांतर करा नका करू, त्या मेघाताईंना ते तुम्ही कोथरूडमध्ये ठेवा. फक्त हे सांगतो मेघाताईंना, माझा जन्म या पुणे स्टेशनला झाला आहे. माल धक्क्या चौकापासून रेल्वे स्टेशनला यायला मला 20 मिनिटं लागतात. इथं ट्रॉफिक एवढं डेंजर ट्रॉफिक आहे की सांगू शकत नाही. एकाच समाजाचं पूर्ण, मी कोणत्या समाज नाव नाही घेत, त्याच फक्त समाजात त्यांना विचार करायचा आहे. त्यांनी का नाही असं सांगितलं की बाबा या समाज आपण इथं याला या या व्यक्तीचं नाव देऊ, तीच व्यक्ती कशी काय दिसली? आता आमच्या जिजाबाईंचं ते काय नाव घेऊ शकत नाही, कारण की त्या दुसऱ्या समाजाच्या आहेत, त्यांना फक्त एकच समाज दिसला बस, माझा तो, बाकी मला या पुण्यामध्ये दुसरा कोणता समाज नको आहे.
1965च्या युद्धात ज्यांनी आपल्या शौर्याने पराक्रम गाजवला आणि भारताला त्यांनी मान उंचावण्याची संधी दिली असे लेफ्टनंट कर्नल अर्देशीर बुर्जो तारापोरे यांच्या नावाची कोनशिला ही पुणे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आजही दिसून येते. त्यामुळे पुणे स्टेशनच्या नामांतराच्या वादामध्ये आता ही जी गोष्ट आहे ती भारतीय सैन्यातील जे निवृत्त कर्नल आहेत त्यांनी माध्यमांच्या लक्षात आणून दिलेली आहे आणि पुणेकरांच्या देखील. त्याच्यामुळे पुणे स्टेशनच्या नामांतराच्या वादामध्ये आता लेफ्टनंट कर्नल अर्देशीर बुर्जो तारापुरे यांच्या नावाच्या बाबत हे अगोदरच नाव दिले गेलेलं आहे का किंवा फक्त कोनशिला आहे हे आता पाहणं गरजेचं ठरणार आहे.
नैसर्गिकदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या पुणे हा महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचा भाग. त्यामुळे इतिहासाच्या प्रत्येक टप्प्यावर या शहरात अनेक महान व्यक्ती होऊन गेल्या, ज्यांनी फक्त पुणेच नाही तर महाराष्ट्राच्या विकासात मोलाचं योगदान दिलं. त्या प्रत्येकाचं नाव या शहरातल्या रेल्वे स्थानकाला देणं शक्यच नाही हो. किंबहुना एका रेल्वे स्थानकाला त्यांचं नाव देऊन त्यांचा सन्मान व्हावा इतकी त्यांची कर्तृत्व लहान नाही आहेत. त्यांनी दिलेल्या विचारांचा वारसा जर या पुण्यातल्या राजकीय नेत्यांनी जपला ना, तर स्टेशनला कुणाचं नाव द्यायचं हे असले तद्दन तकलादू विचार या नेत्यांच्या डोक्यात येणारही नाही. Bureau report, NDTV Marathi.